बार्शी येथील गुरुबंधू चव्हाण यांनी श्री माऊलींना पोटदुखीच्या आजाराने त्रस्त असलेले पाहिले आणि त्यांनी ती व्याधी स्वतः मागून घेतली, परंतु त्यांना ती असहाय्य झाली. श्री माऊलींनी पोटावरून हात फिरवताच श्री चव्हाण यांची पोटदुखी कमी झाली. या प्रसंगामुळे माऊलींची महती वाढली आणि श्री रामभाऊ गोरे, त्यांचे बंधू तसेच भगवान पिंगळे, बाबूराव चव्हाण इत्यादी मंडळी माऊलींच्या भक्त परिवारामध्ये सामील झाले. बार्शी येथील एक गरीब भक्त श्री माऊलींसाठी नेहमी शेव अर्थात खाऊ घेऊन येत असत. त्यांच्या गरिबीमुळे त्यांना तो खाऊ जास्त प्रमाणात आणता येत नसे, परंतु त्यांनी मोठ्या प्रेमाने आणलेला तो खाऊ श्री माऊली मोठ्या आनंदाने खात असत. एकदा त्यांना चुकीच्या मार्गाने म्हणजे मटका लॉटरीमुळे भरपूर पैसे आले. त्यांनी या पैशातून श्री माऊलींसाठी जास्त शेव करून आणला, परंतु श्री माऊलींनी याला स्पर्शही न करता तो परत दिला. चुकीच्या मार्गाने कमविलेल्या धनातून अर्पण केलेली कोणतीही वस्तू सद्गुरू स्वीकारत नाहीत हे श्री माऊलींनी आपल्या भक्तांना दाखवून दिले. मळेगाव येथील श्री माऊली भक्त अनंत फिसके हे एकदा नंदेश्वर येथे श्री माऊलींच्या दर्शनाला येत असता मळेगाव येथील भक्त रुक्मिणीताई माळी यांनी त्यांच्याकडे श्री माऊलींना अर्पण करण्यासाठी फुलाचा हार दिला, परंतु नंदेश्वर येथे आल्यानंतर श्री फिसके यांच्याकडून तो हार श्री माऊलींना अर्पण करण्याचे विस्मरणात राहून गेले. तेव्हा श्री माऊलींनी, बाळ अनंता, त्या माळ्याच्या मुलीने दिलेला तो हार कुठे आहे रे, अशी विचारणा करून तो हार मागून घेतला. श्री माऊली अंतर्ज्ञानी असल्यामुळे ते सर्व गोष्टी न सांगता जाणत होते हे आपल्याला दिसून येते. एके वेळी श्री माऊली पोट दुखत आहे म्हणून झोपले असताना सोलापूर येथील पांडुरंग नागणकेरी हे गुरुबंधू श्री माऊलींचे पाय दाबत होते. त्यांनी श्री माऊलींची तळमळ बघितली आणि त्यांना असे वाटले की श्री माऊलींच्या नामाने स्पर्शाने आमच्यासारख्या अनेक भक्तांच्या व्याधी दूर होतात, मग असे असताना श्री माऊलींना हा त्रास का व्हावा, हा त्यांच्या मनातील संशय श्री माऊलींनी जाणला आणि बोलले, बाळ, शरीराचे भोग हे भोगून संपवावे लागतात, अन्यथा पुन्हा जन्मास यावे लागते, असे सांगितले. आपल्या मनातील भाव न सांगताही श्री माऊलींना कळून आले हे पाहून श्री नागनकेरींनी सद्गुरूंच्या चरणाला मिठी मारली.
श्री गोविंदराव कुलकर्णी हे माऊली भक्त रेल्वे खात्यात रेल्वे मेल सर्व्हिसमध्ये नोकरीला होते. त्यांना एक वेळेस श्रावण सप्ताहास नंदेश्वरला यायचे होते, परंतु त्यांच्या वरिष्ठांनी रजा नाकारली, त्यामुळे ते नाराज झाले. परंतु श्री माऊलींचे स्मरण करून ते तसेच नंदेश्वर येथे निघून आले आणि एक महिना सप्ताह पूर्ण करून नंतर परत आपल्या कामावर रुजू झाले. तेथे त्यांनी पाहिले तर त्यांच्या रजेच्या काळात पूर्ण एक महिना त्यांची गैरहजेरी न लागता हजेरी लागल्याचे दिसून आले. वरिष्ठांकडे चौकशी केली असता त्यांनी तुम्ही हजर होता असे सांगितले. यावरून माझे काम हे स्वतः माऊलींनीच माझ्या रूपात येऊन केले हे त्यांच्या लक्षात आले. त्यांची सद्गुरूवरील श्रद्धा अधिक दृढ झाली. ज्याप्रमाणे भगवंताने संत सखूची कामे स्वतः सखू बनून केली, संत सेना महाराजांसाठी नाभिक बनून राजाची सेवा केली, त्याप्रमाणे श्री माऊलींनी आपल्या भक्तासाठी भक्ताची नोकरी केली. भक्तासाठी हरी कामे न सांगता करी.